नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोन्ना परिसरात आहोत. गेल्या चाळीस वर्षापासनं मोतीराम महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सोन्ना या गावामध्ये श्री अखंड हरिनाम सप्ताह, अ, ज्ञानेश्वरी पारायण तसेच श्रीमद भागवत कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. अ, सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल पर्यंत यावर्षी हा अ, सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. अ, आज या सप्त्याचा तिसरा दिवस आहे. असंख्य भाविक भक्त या सप्त्यासाठी या ठिकाणी येत आहेत, या अ, भागवत श्रीमद भागवताचा लाभ घेत आहेत. अ, स- दिनांक तेवीस एप्रिल रोजी या सप्त्याची सांगता असून परिसरातील भाविक भक्तांनी या सप्त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री संत मोतीराम महाराज व श्री संत गंगाजी बापू यांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या चाळीस वर्षापासून मौजे सोन्ना येथील गावकऱ्यांच्या वतीने दरवर्षी श्री अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी आनंदमयी वातावरणात हर्ष उल्हासात श्री अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत कथाचे आयोजन सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिलपर्यंत आयोजन समस्त गावकरी मंडळी सोन्ना यांच्या वतीने करण्यात आले आहे. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते म्हणून श्री ह ब प ज्ञानोबा माऊली शिवनी यांची उपस्थिती लाभली आहे. सात दिवस दररोज काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, श्रीमद भागवत कथा, ज्ञानेश्वरी प्रवचन, त्यानंतर हरिपाठ तसेच महाराष्ट्रातील विविध नामांकित कीर्तनकार यांचे कीर्तन अशा प्रकारची कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
हा श्री गुरु मोतीराम महाराज हा महाराजांनी दिलेला नियम आहे. जवळजवळ या नियमाला चाळीस वर्ष होत आहेत आणि याच्यामध्ये महाराजांनी जे नित्यनियम घातलेला आहे, पहाटे काकडा भजन, नंतर ज्ञानेश्वरी पारायण, नंतर गाथा भजन, नंतर महाभागवत कथा, हरिपाठ व रात्री कीर्तन, हा असा क्रम महाराजांनी घालून दिलेला आहे. याच्यामध्ये सर्व गावकरी मंडळी एकत्र येऊन हा महाराजांचा उत्सव साजरा करतात. याच्यामध्ये पुन्हा विशेष असं आहे, त्रिवेणी संगम रामनवमी येत असते आणि मध्ये एक महान व्रत एकादशी आहे आणि हनुमान जयंती असा या त्रिवेणी कार्यक्रम या आमच्या गावामध्ये अगदी आनंदाने उत्सवाने सर्व गावकरी मंडळी करतात आणि जवळजवळ चाळीस वर्ष झाला कार्यक्रम चालू आहे. असे आमच्या परिसरातील श्री गुरु मोतीराम महाराज हे होऊन गेलेले आहेत आणि अगदी यावर सुद्धा व्यवस्थितशीर सर्व कार्यक्रम चालू आहेत. भागवत कथाकार आमच्या इथं हरिभक्ती पारायण मौली महाराज भालकी जामगे शिवणीकर अगदी रसाळ म्हणून त्यांनी कथा केलेली आहे आणि ते सुद्धा या आपल्याला थोडंसं निवेदन देतील. हे आमचे कार्यक्रम करणारी मंडळी अगदी सर्व घरचे कामं सोडून हे सर्व मंडळी पट्टी वसूल करणे, सर्व जेवणाचं नियोजन लावणे आणि शेवटला भंडारा करणे, सर्व लोक व्यवस्थितरित्या आपली वर्गणी देतात आणि त्या वर्गणीमधून अन्नदान, भगवत कथा, कीर्तन हे असे नित्यनियमान कार्यक्रम होतात आणि असेच चालू राहतात. म्हणून संतांनी सांगितलेलं जे संती सांगितले ते केले जतन, नाही त्याची आज्ञा केली उल्लंघन, या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम चालत आहे.
या सोन्ना या नगरीमध्ये आमचे परममित्र असणारे श्री हरिभक्त प्राण दिगंबर मामा यांनी मागं एकदा लॉकडाऊनच्या अगोदर निमंत्रित केलं होतं. त्यावर्षी या ठिकाणी सुंदर भागवत कथा करण्याचा योग आलता. ते स्वतः गायक आहेत, त्यांचे मुलंही गायक वादक आहेत, ते स्वतः या ठिकाणी सहकार्य करतात आणि बऱ्याच दिवसानंतर याही वर्षी त्यांनी निमंत्रित केलं आणि या ठिकाणी भागवत कथा सुरू झाली. आजचा तिसरा दिवस संपला. पहिल्या दिवशी मंगलाचरण, त्यानंतर परीक्ष धुंदुकारीचं चरित्र, प-, त्याचबरोबर परीक्षित राजाला शाप आणि आज दक्षराजानं महादेवाचा केलेला अपमान, सतीचं चरित्र आणि ध्रुवबाळाचं चरित्र हे आज विषय झालेला आहे. आणि या ठिकाणी मी परमपूज्य परमादरणीय वैकुंठवासी गुरुवर्य ज्ञानोबा माऊली महाराज उमरतकर त्यांचा मी शिष्य आहे. त्यांनी जे आपल्याला मार्ग सांगितला, त्यांनी जे आपल्याला अध्ययन करायला करून घेतलं, त्यांनी जे आपल्याला शिकवलं त्या माध्यमातून त्याचाच या भागवत कथेच्या, कीर्तनाच्या, प्रवचनाच्या, भजनाच्या माध्यमातून मी असा प्रचार करतो. बळजबरी कुठं जात नाही. जिथं प्रेमानं सांगितलं त्या ठिकाणी मात्र गेल्याशिवाय राहत नाही. तिथं मग आपल्या परीनं जसं जमल तसं त्या ठिकाणी मी सेवा करतो. आणि या वर्षी या ठिकाणी निमंत्रित केलं मामानी आणि हे दुसरं दुसऱ्या वेळेसची या ठिकाणची सेवा आहे. आणि गाव सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या असं नावाचं गाव आहे. आणि सुंदर सगळे माणसं माणसाचं दाखवा लाईव्ह, म्हणजे एवढी पब्लिक या ठिकाणी कथेला दररोज असते पहिल्या दिवशीपासून. या ठिकाणी सुंदर गावातले लोक इतके प्रेमळ आहेत, आपल्याला त्यांनी एवढा जीव लावला, एवढं प्रेम दिलं की असं प्रेम बहुतेक मिळतच नाही. आणि अशा प्रकारचा हा सुंदर उपक्रम या ठिकाणी चालतो. आणि हे गाव परमपूज्य परमादरणीय श्री संत मोतीराम महाराज यांनी घालून दिलेले हे नियम लावून दिलेले हे गाव आहे. आणि महाराजांनी जे नियम लावून दिले काटेकोरपणानं अगदी सगळे नियम पाळतात. आणि अशा प्रकारचा हा उपक्रम चालू आहे. आणि त्याच्यात मला मी भाग्य समजितो की यावर्षी मलाही मामाच्यामुळं या ठिकाणी सेवा मिळाली. त्यांचे परत पुन्हा एकदा धन्यवाद, अभिनंदन.